नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, असं गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, अभ्यास करून वारवरधाऱ्या माणसांकडून लोकाला आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती देत असतो, घेत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं आम्ही काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही देवी दिक्कांच्या माहितीविषयी वंचित नाही पडला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वप्रथम देवादिक्कांची कुठलीही माहिती असो तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. गुपित विद्या असो, गुपित माहिती असो, गूढ रहस्य असो, असे संपूर्ण माहिती सांगायचं काम आम्ही तुम्हाला करत असतो, जेणेकरून तुमची कुठेही फसवणूक झाली नाही पाहिजे आणि तुम्हाला जे काय आहे ते सत्य माहिती तुम्हाला कळावी म्हणून आम्ही ह्या गोष्टी सगळ्या सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला कुठली समस्या बघायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवीला कौल लावून बघायची असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. सगळ्या प्रकारची कामं केलीही जातात. आधी पहिला कौल घेऊन बघितला जातो, जर तुम्हाला फरक पडत असेल तरच तुम्हाला उपाय सांगितला जातो, त्याशिवाय उपाय सांगता येत नाही किंवा असं देखील बघता येत नाही. ज्याला कोणाला मला भेटायला यायचं असेल, गादीला यायचं असेल तर मित्रांनो मला तशी कमेंट करा किंवा मला मित्रांनो व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी लोकेशन ॲड्रेस तुम्हाला पाठवून दिला जाईल, हे मात्र लक्षात. तुम्ही गादीला पण येऊ शकता, असं काय नाही. तर काय काय लोकांनी मला मेसेज केला किंवा मला कमेंट देखील केली होती की दादा, काय काय लोकांना माहीत पण नसतं, काय काय लोकं मित्रांनो गावातून सिटीला गेले, काय काय परंपरा तिथल्या अनुभवल्या, जे काय कुळापासून चालू आलेली सेवा असेल, काय गोष्टी असतील, काय कामे असतील, ते माणसाने देवादिकांची बंद केली किंवा मग पैसेवाले झाले, बिल्डिंग धनदौलत झाले, पण त्या घरामध्ये त्या फ्लॅटमध्ये सुख नावाची चीजच त्यांना कधी भेटलीच नाही. कारण किती मोठा जरी माणूस झाला त्याला कुळदेवता पाळावंच लागतो, कुळदेवताची सेवा करावीच लागते, नाहीतर मग घरात भांडणं, घरामध्ये कलस, जादूटोणाचा प्रभाव लागू शकतो, घरामध्ये किरकिरचं वातावरण होऊ शकतं, पैसा पाणी टिकत नाही, नवऱ्या बायकोचं पटत नाही, लेकरं बाळं नीट व्यवस्थित बोलत नाही. जर तुम्ही देवाचं व्यवस्थित नाही केलं किंवा कुळदेवताचं व्यवस्थित नाही केलं तर मग काय काय लोकांना ह्या माहीत नाहीत. जरी माहीत असेल तर त्यांचे काय पूर्वज लोकं राहिले नसतील किंवा आईवडील देखील मरण पावले असतील. काय काय लोकांना रीतिरिवाज जशा चालत होत्या त्या रीतिरिवाज काय काहींना माहीत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. मग काही लोकांनी मला प्रश्न केला किंवा मला मेसेज केला आणि फोनवर देखील मला सांगण्यात आलं की दादा अंबाबाईला गेल्यानंतर, अंबाबाई म्हणजे कोण, तुळजापूरच्या अंबाबाईला गेल्यानंतर परडी कशी भरायची? परडी मित्रांनो भरणं हे कंपल्सरी आहे का? जर तुम्ही वर्षातून एकदा तुळजापूरला गेले, नारळ वगैरे फोडला, गौमुखात न्हाला, तीर्थामध्ये तिथं न्हाला, सगळ्या गोष्टी तुम्ही केल्या, देवीला भोणं वगैरे दिलं, ताट परडी वगैरे काय असेल ते केली, पण मित्रांनो घरी आल्यानंतर परडी भरावी का?
देव बोळवावं का? ग्रामीण भाषेत देव बोळवणं म्हणजेच की पाच पावले काढून देवाची सेवा करून काय असेल ते निवेद वगैरे दाखवून पाच पावले काढल्या जातात, त्याला देव बोळवणं म्हणतात, म्हणजेच की जागृत करणं. पण बोळवलं म्हणजे मित्रांनो की हे परंपरा वेगळं आहे. देव बोळवणं म्हणजेच की देवाला तुम्ही जा सांगताय की पाच पावले काढले तुला, पण घरी आल्यानंतर तुम्हाला कंपल्सरी परडी भरावी लागते का? तर मित्रांनो आदिमायादी शक्तीच्याच म्हणजेच की मित्रांनो तुळजापूरच्या अंबाबाईच्या तळ हातावर जन्मलेलं हे ताट उत्पत्ती झाली ह्या ताटाची. हे ताटाची उत्पत्ती कशी झाली, कशामुळे झाली, काय काय ह्याचे शास्त्र आहे, मी पहिल्याच टॉपिकमध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्याविषयी माहिती जर पाहायची असेल तर माझ्या चॅनलवर व्हिडिओ आहे मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता. येरमाळ्याचं ताट असो किंवा तुळजापूरच्या अंबाबाईचं ताट असो, त्याच्याविषयी मी कशी उत्पत्ती त्याची झाली, बाणाची उत्पत्ती कशी झाली, कवड्याच्या माळ्याची उत्पत्ती कशी झाली, त्याचं शास्त्र काय आहे, पुराण काय आहे, हे सगळं काय मी मित्रांनो पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं ह्याचं शास्त्र सांगितलेलं आहे. पण काय काय लोकं म्हणतात दादा मग परडी घरी आल्यावर भरावे का? बघा, आधी मायादी शक्तीचा जोगवा हरवला त्या टायमाला ह्या तळ हातावर इळ्या बांबूचं ताट आईनं उत्पत्ती केली आणि ते दारा दारा फिरून आईसाहेबांनी प्रत्येक घराघरामध्ये, प्रत्येक वाड्यामध्ये, प्रत्येक जातीमध्ये जाऊन आईसाहेबांनी जोगवा तिचा मागितला किंवा त्याच्या आराध्याने प्रत्येकाने ते जोगवा जोगवा मागितला. हाय का विचारलं, अंबाबाईचा जोगवा हा द्या, म्हणजेच की देवीनं ह्या सगळ्यांना तिरखंडामध्ये हरवलेला जोगवा मागितला. मग काय काय लोकांना आराध्यांना भूक लागल्यानंतर भूक लागल्यानंतर की मग त्यांनी अखंड फिरावं, रात्र दिवस फिरावं. मग पहिला कसा असायचं, लाईटी नसायच्या, पहिल्या लाईटी नसायच्या, यंत्रसंत्र पहिल्याच्या काळात नसायचे, एकतरी मशाल तरी नाही म्हणलं की हे बाणाची उत्पत्ती आईसाहेबांनी दिसावं, दऱ्याखोऱ्यातनं दिसावं, सापा इचून इच्चू दिसावा, ह्या सगळ्या गोष्टी दिसाव्यात म्हणून उत्पत्ती म्हणजे पोताची उत्पत्ती हे झाली. आणि मित्रांनो काकडा हे मित्रांनो खंडोबाला देऊन टाकला, पालेच्या खंडोबाला हे काकडा मित्रांनो देऊन टाकला. मग त्याच्यानंतर मग आईसाहेबाची परडी भरावी हे कंपल्सरी आहे का, हा प्रश्न तुम्हाला अजून देखील सतवत आहे. तर मित्रांनो अंबाबाईला जेव्हा तुम्ही जाचाल वर्षातून एकदा तुम्हाला परडी भरणं हे अनिवार्य आहे. आता तुम्ही म्हणसाल दादा आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलेलं नाही आहे, आम्ही यूट्यूब चॅनलवर दुसऱ्यांच्या वेगळंच बघितलं होतं, फक्त भक्ती करा आणि भक्ती करा. मित्रांनो भक्ती करा, रामकृष्ण परमहंसनं काली माताला समर्पित झाला. काली माता अक्षरशः त्यासोबत बोलत होती, पण रामकृष्ण परमहंसची तुम्ही हिस्ट्री जरी वाचली तर तो कुळदेवताला तेवढाच मानत होता. कुळदेवतेशिवाय कुठलाही थारा नाही. एक सवाय झड माझी कुळदेवता हे महालक्ष्मी असेल आणि मी जर मित्रांनो काळूबाईची सेवा भरपूर करत असेल आणि आम्ही त्या अंबाबाईची सेवा करत नसेल किंवा तुळजापूरच्या कोल्हापूरच्या आईची मी सेवा करत नसेल तर मित्रांनो काय होत असतं की कुळदेवता तुमच्यावर रागाला जात असतो आणि एकामेकांमध्ये भांडणं होत असते, लक्षात ठेव. म्हणजेच की आजपर्यंत ह्याच्या पुराणापूर्वी मी ह्याचे मला प्रसन्न झाले, त्याच्यानंतर मधीत कोणतरी येते आणि सेवा विसरून जाते, असं नसतं होत मित्रांनो. प्रत्येक गोष्टीला दऱ्याखोऱ्यातून तुम्हाला काढणार हे तुमचे कुळदेवता, इष्टदेवता आणि तुमचा ग्रामदेवता महत्त्वाचा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग पहिली त्याची सेवा, कुळदेवताची सेवा करून तुम्ही कुठल्याही देवादिकांना देखील प्रसन्न करू शकता भ भक्तीच्या आधारित, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर संत तुकारामाचा बी कुळदेवी होती मित्रांनो, त्यांना देखील ते जात होते असं पुराण किंवा काही लोक सांगतात, लक्षात ठेवा. कुळदेवता हा महत्त्वाचा आहे, त्याचे शास्त्र महत्त्वाचं. आई साहेबांनी तुमच्याकडं काही मागितलं नाही, सोनं मागितलं नाही, चांदी मागितलं नाही, जागा मागितलं नाही, जुमला नाही मागितला, काही तुम्हाला मागितलेलं नाही. फक्त आई साहेबांनी तुम्हाला भक्ती आणि तिची ओटी भरणं, तिचा काय असेल ते वर्षाकाठी मानपान देणं. असं नाही की तुम्हाला म्हणते लाख रुपये द्या मला, दोन लाख रुपये दिल्यानंतर असंच होईल, त्याच्यानंतर बकरी कापा मला, रेडा कापा मला, ते कापा, कधीही देव मागत नाही, त्याला जात असतं. पण आईसाहेब काय घेत असते मित्रांनो, चुळी, खरनारळाची चुळी, पाच पकवान, नाहीतर दही भातावर देखील आई आपली शांत होत असते, हे मात्र लक्षात ठेवा. वर्षातून एकदा कंपल्सरी कोणत्याही जातीचा माणूस असो, ज्याला अंबाबाई येडा आहे, ज्याला ज्या देवतेचं ताट आहे त्या देवतेचं ताट असेल तर मित्रांनो त्याच्या प्रत्येक किंवा नवरात्र दिवशी पण चालतं, असं नाही की नाही. नवरात्र दिवशी तरी नाही म्हणलं की जेव्हा तुम्ही तुळजापूरला जासाल तेव्हा मंगळवार शुक्रवार शुभ दिवस बघून तुम्हाला परडी भरणं हे अनिवार्य आहे. मी अजून देखील सांगतो, मग मी ह्याचा ऐकला असेल, मी त्याचा ऐकला असेल, बघा पाची बोटं एकसारखी नसतात, सांगणारे शास्त्र वेगळे सांगतात. मी शास्त्राला धरून काय गोष्टी मित्रांनो पटल्या नसेल ते बाजूला ठेवून खरी माहिती देण्याचं काम हे तुम्हाला मी करत असतो आणि तुम्हाला जे काय असेल मित्रांनो माहीत नसेल ते बी माहिती मी देण्याचं तुम्हाला काय ते करत असतो. तुम्हाला कंपल्सरी जर तुळजापूरच्या याला तुम्ही जात असाल वर्षातून एकदा नवरात्र दिवशी तुम्हाला परडी भरणं हे अनिवार्य आहे. सात भरा, अकरा भरा, त्याच्यानंतर पाच भरा, तुमच्या हिशोबाने जसं भरायचे तशी भरा मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो परडी भरायची कशी हा पण तुम्हाला प्रश्न पडतो, काय नवीन लोकांना माहीत नसतं. मिठापिठानं परडी भरली जाते. त्याच्यानंतर दुसरी पद्धत मित्रांनो तिखटानं देखील परडी भरली जाते. जसंच की मित्रांनो ब्राह्मणांना हे वय चालत नाही, मांगांना वय चालतं, गोंधळांना चालतं, वाण्याला वय चालत नाही, पण अदर्स कास्टला वय चालतं. म्हणजेच की आई साहेबांनी जोगवा मागितला तेव्हा जात भेद बघत नव्हते, ज्यानं जे काय वाढलं जोगवा, जिनं काय दिलं ते आई साहेबांनी घेऊन पुढं पुढं चालत होते. त्याच्यामुळं ना मित्रांनो परडी हे मित्रांनो प्रत्येक धर्माच्या जातीकड, प्रत्येक धर्माकड त्रिखंडात ह्या अंबाबाईचे असेल, येरमाळ्याची येडाईचे असेल, हे परडी फिरलेले आहे, हे मात्र लक्षात. मग ते कुठेही असेल, कोण गोडनं भरतं, कोण तिखटानं भरतं. आता गोडनं कसे भरायचे, तांदूळ भरतात, पीठ भरतात, त्याच्यानंतर मित्रांनो पुरणपोळीचा नैवेद्य भरतात, तेल पुडा असतो ते म्हणजेच की मित्रांनो बाणाला असतो, तेलाचा पुडा देतात. त्याच्यानंतर मित्रांनो तिची उटी वगैरे भरतात, हार फुलं अर्पण करतात, त्याच्यानंतर नारळ अर्पण करतात, केळ असो एखादा फळ अर्पण करतात. ह्या गोष्टीनं मिठापिठानं आईसाहेबांची परडी मात्र भरली जाते. सात सवासण्या तिच्या जीव घातल्या जातात.
तिकटानं परडी देखील भरली जाते मित्रांनो. बोकडाचं मटण वगैरे असेल त्यांना देखील परडी काय काय लोक भरतात नवरात्रा दिवशी. अजूनही ग्रामीण भागामध्ये तिकटानंच परडी भरतात मित्रांनो. ते शास्त्र कुणालाही चुकलेलं नाही आहे. कोण म्हणत असेल असं तसं बघा, मी आधीही सांगतो परतही सांगतो की बळी देणं हा प्रकार बंद झाला पाहिजे. पण जे पूर्वजापासून चालत आलेली परंपरा लगेच मित्रांनो बंद देखील करता येत नाही. त्याला देखील काय ना काय शास्त्र असावं, त्याला काय ना काय पुरावा असावा. जे बी लालची आहे मला देखील माहिती आहे, पण शास्त्र पुराणाला ठेवूनच हे काय असेल ते लोकं करतात. म्हणून म्हणतात बघा, अखंड बकरं जाई तुळजापूरच्या होमात, म्हणजेच की आईसाहेबांना मुंडी पाय वगैरे छाटून ठेवायचं, काळेज आईसाहेबांना ठेवायचं, त्याच्यानंतर बाकीचं अख्खं बोकडं आपण हाणायचं, हे मात्र खोटं आहे मित्रांनो. म्हणजेच की गेलं तर होमाला अखंडच बकरं जावं ना काळे जावावं ना मुंडी द्यावावं, कायच ना, अखंड बकरं हे दैत्यालाच जावावं, देवाला नाही. हे मात्र लक्षात ठेवा. देवाला हे गोडचंच नैवेद्यन गोडच लागत असतं. परडी भरणं हे सर्वाला अनिवार्य आहे मित्रांनो. मनामध्ये शंका ठेवू नका. कुळदेवता तुळजापूरची असेल तर तुळजापूरची परडी भरणं हे अनिवार्यच आहे मित्रांनो. आपल्या महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सगळ्यात मोठी बहीण म्हणले की हे तुळजापूरची अंबाबाई आहे. बदलच खंडोबाचा जरी कार्यक्रम असला तर मित्रांनो अंबाबाईचा घड भरला जातो. जरी कुठल्याही देवादिकांचा मित्रांनो काय असेल शुभ कार्य असेल तेव्हा अंबाबाईला हा मान दिला जातो. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये मोठे म्हणलं तर मित्रांनो किंवा सर्वांमध्ये मोठे म्हणलं की तुळजापूरची अंबाबाई आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तीच काली तीच महाकाली, बाकी सगळे तिचेच रूप आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. आधी माया आधी शक्ती आहे, ते पराशक्ती आहे, तिच्या शक्तीपुढं कोणीच नाही, हे मात्र लक्षात ठेवा. फक्त भक्ती महत्त्वाची. अंबाबाईची भक्ती भरपूर लोकांनी केली. कधी ती लोकांना पावली, कधी मुंड रूपात ती लोकांना पावली, कधी काली रूपात पावली, कधी काळूबाई होऊन दाखवले, कधी तर चिवरीची लक्ष्मी देखील तिनं होऊन दाखवली. तिनं भरपूर प्रमाणे रूप देऊन दाखवले मित्रांनो. शरीर माणसाचं हितच असतं मित्रांनो, त्याला जाळावं लागतं शरीराला, पण आत्म्याला कधीही जाळता येत नाही. आत्मा हे परमपिता परमात्मा आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याला आकार नाही, त्याला उकार नाही, तो जळत नाही, तो पटत नाही. तोच मित्रांनो परमपिता परमात्मा हे निर्गुण निरंकार म्हणलंच मित्रांनो, हे आत्मा आहे, आत्माच परमात्मा हे मात्र लक्षात ठेवा. म्हणजेच की बघा शरीर आहे, त्याच्या त्याच्या हिशोबानं त्यानं जे कार्य करतो ह्या जन्मामध्ये, पाप असेल पुण्य असेल, त्याच्याच हिशोबानं त्याला ते शरीर भेटत असतं आणि त्या शरीरामध्ये तो जात असतो, हे मात्र लक्षात ठेवा. अंबाबाईचे परडे कसे भरायचे ते देखील तुम्हाला सांगितले. काय काय लोकांचा अजून प्रश्न असेल मनामध्ये की दादा परडे आम्हाला जमत नाही, काहीतरी चुकेल, आम्हाला परडे घरात मानत नाहीत काही गोष्टी, किंवा आमच्या इथं परड्या भेटत नाहीत, मग आता आम्ही काय करावं? तर मित्रांनो साधा सिंपल उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर भरायची नसेल तुमच्या घरामध्ये तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते उपाय तुम्ही करा. काय उपाय आहे? साधा सिंपलच आहे. ज्या टायमाला तुम्ही तुळजापूरला जासाल त्या टायमाला सगळं काय असेल परडीचं सामान जे सांगितलेलं सामान सगळं तुम्ही घेऊन जावा. अकरा रुपये लिंब काय असेल ते सांगितलेलं सगळं घेऊन जावा, मीठ पीठ सगळं घेऊन जावा. तुळजापूरला देखील परड्या आहेत, ज्यांना भरणं होत नसेल त्याने तिथं अकरा परड्या भरावं, तिथंच उजळावं आणि आईसाहेबांना तिथनंच नमस्कार करून फक्त तुझा आशीर्वाद माझ्या घरच्यांना लागू दे म्हणून मागून घ्यावं. हे तुळजापूरला देखील चालतं, येरमाळच्या येडाईपाशी पण परड्या भरल्या जातात. आधी मायादी शक्तीच्या दारात परड्या भरल्या जातात, कारण आईसाहेबांना सगळं शास्त्र हे पहिलाच माहीत होतं की काय काय भक्तांना घरात परड्या भरू शकणार नाही, काय मानतं कोण मानत नाही, किंवा तिथं परड्या आजूबाजूला भेटत नसतील, म्हणून आईसाहेबांनी दारात देखील परड्या ठेवलेल्या आहेत. कुणाच्या रूपात कोण येतं सांगता देखील येत नाही, म्हणून तुम्ही तुळजापूरला देखील परड्या भरू शकता, आईसाहेबांचा मानपान घेऊ शकता आणि घरात तुझी सेवा नीती नियमाने फक्त आईसाहेबांचे करा. हे झालं परडीचं शास्त्र. आणि कंपल्सरी परडी हे भरावंच लागते. जसंच की आराध्याच्या हातात एकदा परडी आली की त्या आमुषा पौर्णिमेला किंवा नवरात्रीला त्याला मागावंच लागते, पोत हा जाळावंच लागतो, कवड्याच्या माळा हा घालावंच लागतात. हे नियमच आहे मित्रांनो. म्हणून म्हणतो तुम्ही परड्या भरावंच लागतात, तुम्हाला भराव्याच लागतात. हे असा सांगतो ते तसं सांगतो. आजकाल लोकांचं ऐकून माणसं लय पुढे गेलेले नाहीत, खाली झालेले आहेत. जे स्वतःच्या मनावर देवावर विश्वास असेल, शास्त्र पुराण धरून चालत असेल, तो माणूस कधीही खचत नाही मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचा मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली समस्या असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर काय अटी काही दिलेले आहे ते वाचूनच मला कॉल करावा. जर मला भेटायला यायचं असेल तर व्हॉट्सअप मेसेज मला करा, मी तुम्हाला लोकेशन ॲड्रेस पाठवतो. जर तुम्हाला कौल घेऊन बघायचं असेल माझ्या गादीवर तर मित्रांनो मंगळवार आणि शुक्रवारच बघितलं जातं, अदर्स वाईट बघितलं जात नाही. माझा टायमिंग जर मला भेटायला यायचं असेल, माझा टायमिंग आहे अकरा नंतर तुम्ही कधीही येऊ शकता, चार नंतर मी बंद करत असतो. जर गर्दी जास्त असेल तर सहा पण वाजवतो मी, नाहीतर मी बंद करत असतो. हे मात्र लक्षात ठेवा, कारण मला दुसऱ्या पण विद्या करावं लागतात. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ज्याला पटत असेल तसं करा, नसेल तर रामकृष्ण हरी म्हणा. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांग भलं, सुरूरच्या धावजी पाटला चांग भलं, काळूबाईच्या नावानं चांग भलं, आई राजा उदे उदे, येरमाळ जडसरीचा उदे उदे, चिवरीच्या लक्ष्मी आईचा चांग भलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.